नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात eduvarta. नॅशनल टेस्टिंग एजन्सीतर्फे मेडिकल प्रवेशासाठी घेतल्या जाणाऱ्या नीट परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर झाला आहे. यंदा विद्यार्थ्यांना मागील वर्षाच्या तुलनेत कमी गुण मिळाले आहेत. त्यामुळे शासकीय मेडिकल कॉलेजमधीलच नाही तर खाजगी मेडिकल कॉलेजमधील प्रवेशाचा cut off चांगलाच घसरणार आहे. यंदा फिजिक्स विषयाचा पेपर विद्यार्थ्यांना फारच अवघड गेला, त्यामुळे निकाल घसरला असल्याचे अभ्यासकांकडून सांगितले जात आहे. दोन हजार चोवीस मध्ये नीट परीक्षेसाठी चोवीस लाख सहा हजार एकोणऐंशी विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी नोंदणी केली होती. यंदा बावीस लाख शहात्तर हजार एकोणसत्तर विद्यार्थ्यांनी परीक्षेसाठी नोंदणी केली. त्यामुळे यंदा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येत तब्बल दोन लाखाहून अधिक विद्यार्थ्यांची घट झाली. यावर्षी परीक्षेसाठी नोंदणी केलेल्या विद्यार्थ्यांपैकी नऊ लाख पासष्ट हजार नऊशे शहाण्णव विद्यार्थ्यांनी तर बारा लाख एकाहत्तर हजार आठशे शहाण्णव विद्यार्थिनींनी परीक्षा दिली होती. त्यातील क्वालिफाईड मुलांची संख्या पाच लाख चौदा हजार त्रेसष्ट एवढी असून क्वालिफाईड मुलींची संख्या सात लाख बावीस हजार चारशे बासष्ट एवढी आहे. नीट परीक्षेत यंदा एकूण बारा लाख छत्तीस हजार पाचशे एकतीस विद्यार्थी क्वालिफाईड झाले आहेत. नीट परीक्षेसाठी महाराष्ट्रातून प्रविष्ट होणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या मोठी असते. दोन हजार चोवीस मध्ये तब्बल दोन लाख ब्याऐंशी हजार एकावन्न विद्यार्थ्यांनी नीट परीक्षेसाठी नोंदणी केली होती. त्यातील एक लाख बेचाळीस हजार आठशे एकोणतीस विद्यार्थी क्वालिफाईड झाले होते. तर दोन हजार पंचवीस मध्ये नीट परीक्षेसाठी दोन लाख अठ्ठेचाळीस हजार दोनशे दोन विद्यार्थ्यांनी नोंदणी केली. त्यातील एक लाख पंचवीस हजार सातशे सत्तावीस विद्यार्थी क्वालिफाईड झाले आहेत. नीट परीक्षेत राजस्थान येथील महेश कुमार या विद्यार्थ्याने प्रथम रँक पटकावला आहे, तर मध्य प्रदेशातील उत्कर्ष अवधिया यांनी दुसरा रँक, तर महाराष्ट्रातील कृशांक जोशी या विद्यार्थ्याने देशात तिसरा रँक मिळवला आहे. महाराष्ट्रातीलच अरव अग्रवाल याने देशातील शंभर विद्यार्थ्यांच्या यादीत दहावा, तर उमेद खान या विद्यार्थ्याने एकविसावा रँक मिळवला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील सिद्धी बडे हिने सव्वीसावा आणि ऊर्जा शहा हिने एकतीसावा रँक मिळवला आहे. आता जरा नीट परीक्षेच्या आकडेवारीकडे नजर टाकूया. नीट परीक्षेत सहाशे एक्कावन्न ते सहाशे शहाऐंशी पर्यंत गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या केवळ त्र्याहत्तर आहे, तर सहाशे एक ते सहाशे पन्नास या दरम्यान गुण मिळवणारे विद्यार्थी एक हजार दोनशे एकोणसाठ एवढेच आहेत. त्याचप्रमाणे पाचशे एक्कावन्न ते सहाशेच्या दरम्यान गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या दहा हजार सहाशे अठ्ठावन्न एवढी आहे. पाचशे दोन पेक्षा जास्त गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची रँक पन्नास हजारापर्यंत आहे. एकूणच विद्यार्थ्यांना मागील वर्षापेक्षा यंदा कमी गुण मिळाले आहेत.
त्यामुळे यंदा प्रवेशाचा cut off खालीच येणार आहे. महाराष्ट्राचा विचार केला तर शासकीय मेडिकल कॉलेजचा cut off हा कमी झालेला दिसून येईल. एम बी बी एस प्रवेशाचा शासकीय कॉलेजचा cut off चारशे पंच्याण्णव ते पाचशे पाच पर्यंत असू शकतो, तर खाजगी मेडिकल कॉलेजमधील प्रवेशाचा cut off हा पाचशे ते पाचशे पाच पर्यंत जाऊ शकतो. मागील वर्षी नॅशनल cut off हा सहाशे छत्तीस पर्यंत होता. यंदा तो पाचशे दहा पर्यंत कमी होऊ शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपल्या प्रतिक्रिया कळवा. धन्यवाद.